नमस्कार मित्रांनो, सर्वज्ञ ड्रॅगन फ्रूट फार्मवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तर ड्रॅगन फ्रूट शेतीमधील अंतर आणि पद्धती. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट शेती करायची ठरली की ड्रॅगन फ्रूट हे आपल्याला दोन पद्धतीने ड्रॅगन फ्रूट शेती केल्या जाते. मित्रांनो, एक पद्धत म्हणजे की त्याच्यात पोल आणि प्लेट आणि दुसरं दुसरी पद्धत म्हणजे ट्रेलिस पद्धत. मित्रांनो, पोल आणि प्लेटमध्ये आपल्याला दोन्ही झाडातलं अंतर सहा बाय सहा आणि एका गल्लीतलं अंतर दहा दहा घेऊ शकतो मित्रांनो आपण. मित्रांनो, या अंतर आपण आपल्यानुसार जा जास्त किंवा कमी सुद्धा घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्या दोन झाडातलं अंतर सात बाय सात घेऊ शकतो आणि एका गल्लीतलं अंतर बारा बाय बारा सुद्धा घेऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर ड्रॅगन फ्रूट शेती तुम्हाला जर स्प्रे मशागत ट्रॅक्टरने करायची ठरली तर तुम्ही हे अंतर वाढून बी घेऊ शकतात मित्रांनो. हे अंतर दोन्ही झाडातलं अंतर घ्यायचं आहे सात बाय सात आणि एका गल्लीतलं अंतर घ्यायचं आहे पंधरा फूट. जरी तुम्ही गल्लीतलं अंतर घेतलं तरी चालेल मित्रांनो, कारण की आपल्याला जे ट्रॅक्टरने जी मशागत करायची आहे ती मशागत एकदम योग्य होती मित्रांनो. आणि मित्रांनो, याच्यामध्ये रेग्युलर जे सग सर्व शेतकरी अंतर घेतात ते अंतर म्हणजे सहा बाय सहा बाय दहा मित्रांनो. मित्रांनो, हे पहा, मी बी माझ्या शेतावर मी या दोन्हीतलं अंतर घेतलेलं आहे सहा बाय सहा आणि एका गल्लीतलं अंतर घेतलं आहे दहा फूट मित्रांनो. मित्रांनो, हे जर अंतर तुम्ही घेतलं तर तुम्हाला एका एकरासाठी एका एकरासाठी पोल लागणार आहे मित्रांनो, सातशे पोल लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला रोपे रोपे लागणार आहेत. तुम्हाला अठ्ठावीसशे रुपये तुम्हाला एका एकरासाठी मित्रांनो लागणार आहे आणि अठ्ठावीसशे रुपये रोपे लागून लागणार आहे मित्रांनो तुम्हाला. आणि तुम्ही या पद्धतीने सुद्धा तुम्ही लागवड करू शकतात मित्रांनो. मित्रांनो, दुसरी पद्धत म्हणजे की ट्रेलिस पद्धत. ट्रेलिस पद्धत पद्धतीमध्ये बी मित्रांनो तुम्ही दोन पोलातील अंतर दहा दहा फूट घेऊ शकतात मित्रांनो, किंवा बारा बी फूट घेऊ शकतात. ट्रेलिस पद्धतमध्ये आपल्याला आपल्या या ज्या एक पोल राहतो त्या पोलावर एक अँगल बसवला जातो मित्रांनो आणि अँगल मधून चार तारा अशा या पद्धतीने टाकून घेतात मित्रांनो. त्यासाठी आपण हे ज्या पोलातलं अंतर हे जास्त किंवा कमी बी करू शकतो आणि गल्लीतलं अंतर आपण दहा बाय गल्लीतलं अंतर आपण दहा फूट बी घेऊ शकतो. आणि आपल्याला जर ट्रॅक्टरने जर मशागत करायची ठरली तर आपण हे अंतर पंधरा फूट बी गल्लीतलं अंतर पंधरा फूट ठेवू शकतो मित्रांनो, जेणेकरून आपलं जे वीस एच पी पासून ते तीस एच पी पर्यंत ट्रॅक्टर हे आपल्या ड्रॅगन फ्रूट शेतीमधून ड्रॅगन फ्रूटच्या याच्यामधून गल्लीतून व्यवस्थित चालला पाहिजे. यानुसार बी आपण मित्रांनो अंतर घेऊ शकतो मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये बी तुम्हाला एका एकरसाठी चार हजार रुपये बसतात मित्रांनो, अं, यामध्ये कसं दोन ज्या पोलामधलं अंतर आहे त्या पोलामधला या ज्या पोलामधले अंतर आहे त्या पोलामध्ये मित्रांनो आपल्याला दोन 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 फुटावर आपल्याला बांबू लावून आणि बांबूच्या ठिकाणी दोन दोन रोपे अं, लावले जातात मित्रांनो. त्यासाठी तर या ज्या ट्रेलिस पद्धतमध्ये आपल्या रोपांची संख्या वाढते आणि आपल्याला अं, उत्पन्न बी वाढतं मित्रांनो ट्रेलिस पद्धतमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. आपलं ड्रॅगन फ्रूट शेतीविषयी तुम्हाला संपूर्ण दोन हजार पंचवीसच्या वातावरणानुसार मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. मी स्वतः अनुभव घेत आहे आणि तुम्हाला बी सांगत आहोत मित्रांनो माझे अनुभव. मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सर्वज्ञ ड्रॅगन फ्रूट फॉर्म हे आपलं चॅनल आहे मित्रांनो.